कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील पुढची कविता आधुनिक महाभारत. महाभारत घडलं, पुराणात विलीन झालं, आजी आजोबांच्या कहाणीत नावापुरतंच उरलं. महाभारत घडलं, पुराणात विलीन झालं, आजी आजोबांच्या कहाणीत नावापुरतंच उरलं. सहज आपण म्हणून जातो, पाच पांडवांची द्रौपदी शंभर कौरवांना आवडली म्हणूनच तर शंखध्वनी निनादली. सहज आपण म्हणून जातो, पाच पांडवांची द्रौपदी शंभर कौरवांना आवडली म्हणूनच तर शंखध्वनी निनादली. पण आपण हे विसरतो, महाभारत घडलं म्हणून श्रीकृष्णाने गीता रचली, पण आज फक्त कोर्टात शपथ घेण्यापुरतीच उरली. पण आपण हे विसरतो, महाभारत घडलं म्हणून श्रीकृष्णाने गीता रचली, पण आज फक्त कोर्टात शपथ घेण्यापुरतीच उरली. कारण सत्तेचा आणि संपत्तीचा सर्वांनाच मोह झालाय, वासनाधीन माणसाला नात्याचाही विसर पडलाय. कारण सत्तेचा आणि संपत्तीचा सर्वांनाच मोह झालाय, वासनाधीन माणसाला नात्याचाही विसर पडलाय. पाच पांडव आणि शंभर कौरवांचंच महाभारत घडलं होतं, द्रौपदीच्या एका वस्त्रासाठी महायुद्ध लढलं होतं. पाच पांडव आणि शंभर कौरवांचंच महाभारत घडलं होतं, द्रौपदीच्या एका वस्त्रासाठी महायुद्ध लढलं होतं. आज देशात पुन्हा एकदा शंभर कौरव आणि पाच पांडवांच्याच आधुनिक महाभारताचा आरंभ झालाय. आज हजारो स्त्रिया विवस्त्र होत आहेत, मग किती वेळा हवेत शंख फुंकाय. आज देशात पुन्हा एकदा शंभर कौरव आणि पाच पांडवांच्याच आधुनिक महाभारताचा आरंभ झालाय. आज हजारो स्त्रिया विवस्त्र होत आहेत, मग किती वेळा हवेत शंख फुंकाय. एक कौरव जन्मला की नव्याण्णव कौरव घडतायत, पण एक पांडव जन्माला की चार शोधावे लागतायत. एक कौरव जन्मला की नव्याण्णव कौरव घडतायत, पण एक पांडव जन्मला की चार शोधावे लागतायत. म्हणूनच आज गरज आहे देशाला कृष्णासारख्या सारथ्याची, अर्जुनासारख्या योद्ध्याची, धर्मराजाच्या नजरेची, भीमाच्या शक्तीची आणि नकुल सहदेवांच्या सहनशीलतेची. म्हणूनच आज गरज आहे देशाला कृष्णासारख्या सारथ्याची, अर्जुनासारख्या योद्ध्याची, धर्मराजाच्या नजरेची, भीमाच्या शक्तीची आणि नकुल सहदेवांच्या सहनशीलतेची. तरच कुठेतरी कुविचाराचा नायनाट होईल, भ्रष्टाचाराला आळा बसेल, अन्याय अत्याचाराची होळी होऊन देशात प्रेम शांततेची दिवाळी दिसेल. तरच कुठेतरी कुविचाराचा नायनाट होईल, भ्रष्टाचाराला आळा बसेल, अन्याय अत्याचाराची होळी होऊन देशात प्रेम शांततेची दिवाळी दिसेल, देशात प्रेम शांततेची दिवाळी दिसेल.